युवक मित्रांनो नमस्कार. आजच्या कार्यक्रमात हरहुन्नरी कलाकार सारंग पाटील यांच्याशी आकांक्षा जोशी यांनी केलेली बातचीत आपण ऐकूयात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आकांक्षा जोशी आणि आज आपल्या युवावाणी कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत सारंग पाटील. सगळीकडे सध्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आता सर्वत्र वेगवेगळ्या प्रकारचे देखावे करण्यात आलेले आहेत आणि अशाच एका वेगळ्या देखाव्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत सारंग पाटील यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
जी संकल्पना गणपती बाप्पाच्या देखाव्याची सुचलेली आहे ही कशी सुचली आणि कोणता देखावा केलाय तुम्ही यावेळी?
यावर्षी माझ्या देखाव्याची थीम आहे मराठी रंगभूमी. मी काही वर्षापासून मराठी रंगभूमीवर काम करतोय, काही एकांकिका करतोय. तर मग सहजच सुचलं की आपण याला घेऊन काहीतरी करू. गेले तीन चार वर्ष झालं मी नेपथ्यकार म्हणून काम करतोय पुण्यामध्ये. तर मग विचार केला की अशाच काही मराठी रंगभूमीवरच्या नाटकांच्या नेपथ्यांचं आपण मिनिएचर बनवावं. मग मी काही ठराविक नाटकं घेतली आणि त्याचे मिनिएचर्स बनवले. आणि अचानकच मी असा कधीच विचार केला नाही की आपण हे हे देखावा म्हणून करू. रँडमली मनात विचार आला आणि ते होऊन गेलं.
पण मग हीच थीम का रंगभूमीची?
रंगभूमी कारण की खूप जवळची गोष्ट आहे माझ्याकडे. मी फुल टाईम एकतर सिनेमॅटोग्राफी करतो आणि रंगभूमीवर नेपथ्यकार आणि डिरेक्शन करतो. तर म्हणलं यावर्षी आपण काहीतरी रंगभूमीला घेऊन करावं. आणि माझ्या घरातली माझी ही तिसरी पिढी आहे. माझे आजी आजोबा, बाबा असतील, त्यांनी सगळ्यांनी रंगभूमीवर काम केलेलं आहे. त्यामुळं मग विचार केला की आपण करू शकतो.
म्हणजे नाटक ही तुमच्या खूप जवळची गोष्ट आहे आणि म्हणून तुम्ही देखावा जो केलाय हा वेगळ्या पद्धतीने आणि मराठी रंगभूमीला अनुसरून केलेला आहे. पण मला असा प्रश्न पडलाय की तुम्ही हा देखावा केलाय, कशा पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे आणि त्याच्यात कशा पद्धतीने तुम्ही देखावे साकारण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय केले?
मी फोमशीट हे एक मटेरियल आहे ज्यापासून मी हा देखावा बनवलेला आहे आणि मी नऊ नाटकं सिलेक्ट केली आणि ज्याची सेट चांगले असतील किंवा असंही नाही की ती नाटकंही चांगलीच आहेत आणि सेटही त्याचे चांगले आहेत, असंच दोन्हीचं एक सुवर्णमध्य साधून मी ती नाटकं सिलेक्ट केली आणि त्याचे सेट बनवले फोमशीटपासून. आणि आता मिनिएचर्स बनवायचे म्हणजे जागा खूप लागली पाहिजे, मग त्याचे एक परिमाण ठरवून मी डिझाईन केले. नऊ सेट, सगळ्यांचे डिझाईन सेम आहेत पण सेट्सचे जे डिझाईन आहेत ते थोडेसे वेगळे आहेत आणि त्याच्या भोवतीनं मी रंगमंच उभा केलाय.
जो की महाराष्ट्रातली जुनी नाट्यगृह आहेत त्यांचे प्रतिकृती आहे.
ओके. मग ह्या नऊ रंगमंच जे तुम्ही साकारलेले आहेत, नाट्यगृह जे साकारलेले आहेत, ते कोणते कोणते आहेत आणि त्याच्यात त्या प्रत्येक नाट्यगृहात कोणतं नाटक चालू आहे?
आता सांगलीचंच उदाहरण घ्यायचं झालं तर सांगलीमधलं भावे नाट्य मंदिर हे खूप जवळचं आहे आपल्या, आणि माझे बाबा गेले काही वर्ष नाटक सांगलीमधून करतायत.
बरोबर.
मग माझी अशी इच्छा होती की माझं एक नाटक आणि बाबांचं एक नाटक या संचामध्ये असावं. त्यामुळे मग मी असं ठरवलं की बाबांचं नाटक जे तू वेडा कुंभार व्यंकटेश माडगुळकरांनी लिहिलेलं आहे तर ते आपण या भावे नाट्य मंदिरात बसवावं हे ठरवलं आणि मग त्यांचं मी नाटक भावे नाट्य मंदिरमध्ये बसवलेलं आहे. माझं स्वतःचं नाटक हे भरतनाट्य मंदिर पुणे इथं बसवलंय, कारण की आम्हाला खूप जवळचं नाट्यगृह आहे. गेले पाच सहा वर्ष आम्ही तिथे एक चाळीस पन्नास प्रयोग केलेत. मग मी ठरवलं की माझा तिथे करायचा. आणि मग बाकीचे कोल्हापुरातले भरत जाधव आहेत, मग ठरवलं की आपण कोल्हापुरातल्या थिएटरमध्ये दामोदर पंत बसवायचं. आणि वाडा चिरेबंदी मी रवींद्र नाट्यमध्ये केलं, कारण की ते खूप जुनी आणि प्रेस्टिजियस थिएटर्स आहेत. अशा प्रकारे मी त्याचं मांडणी केलेली आहे.
शक्यतो सांगलीकरांना नाटक आणि नाट्य मंदिर हे खूप जवळची गोष्ट आहे. नाट्य पंढरी आपण असं म्हणतो सांगलीला. मग याच्यामध्ये ही संकल्पना तुम्ही कशा पद्धतीने एक्झिक्यूट केली? म्हणजे नाट्यगृह तर तुम्ही साकारलं, पण मग त्या प्रत्येक नाट्यगृहामध्ये जे नाटक चालू आहे तर त्याच्यामध्ये कॅरेक्टर्ससुद्धा इन्व्हॉल्व आहेत का?
हो, त्यामध्ये कॅरेक्टर्स आहेत. म्हणजे तुम्हाला नटसम्राट या नाटकाच्या मिनिएचरमध्ये तुम्हाला श्रीराम लागूही दिसतील, कारण जर कॅरेक्टर नसतील तर त्या नाटकाला एकतर वजन आलं नसतं. मग मी पहिल्यांदा विचार केला की शाडू मातीचे बनवायचे.
बरोबर.
मग मी जर शाडू मातीचे बनवले तर ते श्रीराम लागू असतील किंवा बाकीचे जे कॅरेक्टर्स असतील ते हुबेहूब जमणार नाहीत मला बनवायला. मग मी असा विचार केला की त्याचे कटआउट्स लावू. सो मी त्या प्रोपोर्शनमध्ये कटआउट्स प्रिंट केले आणि ते कट करून कटआउट्स फिक्स केलेले आहेत. सो तुम्हाला प्रत्येक नाटकामधले जे कॅरेक्टर्स आहेत, श्रीराम लागू असतील किंवा सयाजी शिंदे असतील, सुबोध भावे असतील किंवा प्रसाद ओक असतील, सगळ्यांचे कॅरेक्टर्सचे कटआउट्स तुम्हाला तिथं बघायला मिळतील.
ही खूप छान संकल्पना आहे आणि जे नाट्यप्रेमी आहेत जेव्हा तुमचा देखावा बघायला येतील नक्कीच त्यांना हे बघितल्यावर खूप छान वाटणार आहे, खूप आनंद होणार आहे. जी थीम तुम्ही घेतलेली आहे देखाव्यासाठी ती खूप छान आहे. पण आता हे तुम्ही देखावे आतापर्यंत कोणकोणत्या पद्धतीने करत आलात आणि म्हणजे ह्याच्या आधीचे कोणते देखावे होते वेगवेगळ्या प्रकारचे, काय सांगाल?
मी याची सुरुवात दोन हजार वीसमध्ये केली. म्हणजे याच्या आधी गणपतीला नॉर्मल पण देखावा करत होतो, पण दोन हजार वीसमध्ये खूप वेळ होता कोविड लॉकडाऊनमुळं, घरी असल्यामुळं. तर त्यावेळेला माझं एक स्वप्न होतं की एक कॅमेरा घ्यायचा जो फिल्मसाठी किंवा नॉर्मल आपला कॅमेरा घ्यायचा, असं माझं त्यावेळेला स्वप्न होतं. आणि एक ड्रीम कॅमेरा होता माझ्या माझ्या डोक्यात. तर मग असं ठरवलं की त्याचा पण एक मिनिएचर नाही म्हणता येणार, एक मोठं स्वरूपच आपण ठरवलं. आणि कार्डबोर्डपासून मी चार फुटाचा कॅमेरा बनवला आणि त्याच्यामध्ये मी गणपती बसवला.
ओके.
मग तिथून याची सगळ्याची सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर राजमुद्रा झाली, आदियोगींचा एक स्टॅच्यू झाला.
हं. हं. हं.
परत त्यानंतर मागच्या वर्षी सांगलीचा आपला आराध्य दैवत पंचायतन संस्थानाची प्रतिकृती उभा केली.
हं, हं.
त्यानंतर यावर्षी नाटक मराठी रंगभूमी ही थीम घेऊन मिनिएचर्स बनवले गेले सेट्सचे.
मग आत्तापर्यंत तुम्ही केलेल्या ह्या देखाव्यांमध्ये तुमचं आवडतं कोणतं आहे किंवा तुम्हाला सर्वात जास्त जवळ म्हणजे ते बनवून झाल्यानंतर एक समाधान असतंय ना, तर कोणत्या देखाव्यामध्ये तुम्हाला जास्त आनंद झाला बनवताना आणि बनवल्यानंतर सुद्धा?
नाही, याचं थोडंसं उत्तर देणं अवघड आहे, कारण की आईला सगळी लेकरं लाडकी असतात आणि त्यामुळं सगळीच जवळची आहेत. प्रत्येकाला वेगवेगळं म्हणजे कष्ट लागलेलं आहे, वेगवेगळ्या आयडियावरून बनवलं आहे. फक्त एक माझं असं होतं की मागच्या वर्षी जे बनवले ते पुढच्या वर्षी बनवायचं नाही, नवीन काहीतरी करू.
बरोबर. हं.
म्हणजे जर मागच्या वर्षी मंदिर बनवले तर यावर्षी नाही बनवायचं, नवीन काहीतरी करू.
हं, हं.
सो प्रत्येक वेळेला एक लेवल थोडीशी वाढवून स्वतःला चॅलेंज देऊन काहीतरी करायला प्रयत्न केला. खूप दिवसही जातात हे बनवण्यासाठी. महिना तरी मी यंदाच्या देखाव्यासाठी मी महिनाभर काम करत होतो.
हं.
महिनाभर लागलाय हे कंप्लीट होण्यासाठी.
ओके. ट्रेंड सोडून वेगळं काहीतरी बनवायचं म्हणजे त्याच्यापुढे येणारी आव्हानं असतात. तुम्हाला कोणकोणते प्रॉब्लेम्स, आव्हानं फेस करावी लागली?
सध्या आता तुम्ही बघत असाल तर ट्रेंड्स तुम्ही म्हणालात तसं खूप आहेत. म्हणजे एकाने हे केलं मागच्या वर्षी तर पुढच्या वर्षी सगळ्यांचे तेच असतात.
बरोबर.
तर ते थोडंसं मी बाजूला ठेवूनच स्वतःचं काहीतरी नवीन करता येईल का याचा विचार करत होतो.
हं.
मग पहिल्या वर्षी कार्डबोर्डपासून बनवलं, दुसऱ्या वर्षी कार्डबोर्डपासून.
हं.
मग नंतर मग मला एका मैत्रिणीने सांगितलं की फोमशीट हे एक मटेरियल आहे जे तुला कट करायला सोपं जाईल आणि चिटकण्यासाठी खूप सोपं जाईल.
हं.
मग मी तो विचार केला, मग ते घेतलं आणि मग मंदिर बनवलं.
हं, हं.
मग त्याला खूप स्पीडमध्ये काम झालं. मग ते झाल्यानंतर मग ह्यावर्षी दुसरं मंदिर बनवलं आणि जास्त थोडंसं चॅलेंज देऊन कोरीव काम जास्त असेल किंवा थोडं डिटेल वर्क जास्त असेल, आणि यावर्षी थोडंसं मी लाईव्ह देखावा करण्याचा प्रयत्न केला.
हं.
सो चॅलेंज हे होतंच भरपूर.
ओके. गणपती उत्सवामध्ये गणपती बाप्पाला छान-छान देखाव्यामध्ये, छान-छान आरासीमध्ये बसवायची, ही आवड कशी निर्माण झाली?
आता मी म्हणजे वर्षभर तसं माझ्याकडून कामाच्यामुळं जास्त काही या संबंधित काही होत नाही, पण मला गणपतीच्या वेळेत गणपतीची सेवा करण्याचं एक वेगळं समाधान मिळतं.
हं. हं, हं.
त्यामुळं प्रत्येक वेळेला ती एक एनर्जीच येऊन जाते गणपतीचे देखावा बनवण्यासाठी.
हं.
मग त्याच्या आधीपासूनच वर्षभरात केव्हा तरी सुचतं की असंच रँडमली सुचतं, मग एक्झिक्यूट करायला गणपतीच्या एक पंधरा दिवस आधी वगैरे मी प्रयत्न चालू करतो.
गणेशोत्सवानंतर आता देखावा तर आपण गणपती बसताना म्हणजे अकरा दिवस तो देखावा राहील. पण गणेशोत्सवानंतर तुम्ही काय करता देखाव्यांचं? कारण प्रत्येक वर्षी तुम्ही नवीन काहीतरी करता.
हं.
प्रत्येक वर्षी वेगळा आणि एक मोठ्या रूपामध्ये असणारा देखावा असतो तुमचा. तर ते ठेवणं पण थोडंसं अवघडच जात असेल ना?
हो.
मग तर त्याचं काय करता तुम्ही पुढं?
मी दरवर्षी जो देखावा बनवतो ना तो पुढच्या वर्षी विकतो.
ओके.
जेणेकरून तो मी डिमॉलिश करत नाही, कारण ते एकतर खूप मनापासून बनवलेलं असतं, त्यामुळे तेच मटेरियल पुन्हा वापरणं मला ते नाही आवडत.
हं. हं, हं.
निदान कोणाच्या तरी दुसऱ्याच्या घरी तो देखावा बसेल, दुसऱ्या दुसऱ्या घरातला गणपती तिथं बसेल, ही इच्छा असते.
हं.
त्यामुळे मी दरवर्षी जो देखावा बनवतो तो मी पुढच्या वर्षी विकून टाकतो.
ओके.
पण यावर्षी जो मी बनवला आहे तो मी नाही विकणार आहे, कारण की तो मला गिफ्ट द्यायचा आहे.
हं, हं. ओके. मग तुम्ही काय ठरवलंय, म्हणजे कोणाला गिफ्ट देणार आहात हा देखावा?
जी मी नाटकं तयार केलेली आहेत, ज्यांचे सेट्स बनवलेले आहेत, त्याच कलाकारांना भेटून मला हे देखावे त्यांना गिफ्ट द्यायचे आहेत.
हं.
कारण की एकतर त्यांचे प्रयोग पुण्या, मुंबई, सांगलीसारख्या ठिकाणी होत असतात आणि आम्ही प्रयोग बघायला जातो.
बरोबर.
मग त्याच्यानंतर लोकं काहीतरी त्यांचा ऑटोग्राफ घेतात, फोटोज घेतात किंवा एखादं पेंटिंग वगैरे देतात.
बरोबर.
मग माझी अशी इच्छा आहे की यावेळेला काहीतरी वेगळं त्यांना एक असा सेट जर दिला, त्यांच्या आठवणीतला नाटकाचा सेट जर दिला तर त्यांना किती आवडेल या याने मी त्यांना देणार.
हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे सुबोध भावे असेल किंवा वाडा चिरेबंदीची टीम असेल, चार चौघीची टीम असेल, तर या सगळ्यांना मी तो गिफ्ट देणार असं वाटतंय.
हं. हं, हं. खरंच ही संकल्पना खूप छान आहे, कारण प्रत्येकाला आपलं काम खूप जवळचं असतं आणि आपलं काम कुणीतरी आपल्याला बघून छान पद्धतीनं त्याचा एक सेट मिनिएचरमध्ये बनवून देत आहे, याच्यापेक्षा वेगळं काय सुख असणार आहे त्यांच्यासाठी.
हम्म.
आणि कलाकारांना दाद ही प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीनं दिली जाते आणि तुमची ही दिलेली दाद खरंच त्या कलाकारांना आवडणार आहे असं वाटतंय मला.
हम्म.
तुम्ही यावेळी जे नऊ नाटकांचे सेट बनवलेले आहेत, तर प्रत्येक नाट्यगृहामध्ये कोणत्या प्रकारचं नाटक चालू आहे, कोणतं आहे ते नाटक?
त्याआधी मी सांगतो की याच्यासाठी मी कुठलं प्रमाण लावलेलं नाही की याच्यामुळं मी हे नाटक सिलेक्ट केलंय असं नाही.
हं. हं, हं.
मला जे आवडलं, मी जे पाहिलेत यावरूनच मी ते घेतलं आणि ज्याच्यावर मला काम करता येईल माझ्या कलेच्या दृष्टीने, सो मी तसा विचार केला.
ओके. हं. हं.
तर मी नटसम्राट, सखाराम बाइंडर, अश्रूंची झाली फुले, पुन्हा श्रीमंत दामोदर पंत असेल, गेला माधव कुणीकडे असेल, चार चौघी, वाडा चिरेबंदी ही नाटकं मी सिलेक्ट केली.
हं. हं. हं.
आणि या संचामध्ये आपले दोन असावेत म्हणून बाबांचं तू वेडा कुंभार आणि माझं वाटसरू हे हे नाटक आम्ही घेतलेले आहेत.
ओके. त्याच्यामध्ये साकारलं.
अशी नऊ नाटकं घेतली आहेत. आणि जिथं मी गणपती बसवला आहे तिथे नांदी सुरू आहे आणि जिथ म्हणजे संगीत नाटकाचा तो सेट मी उभा केलेला आहे, जिथं बरेच लोक नांदी सुरू तिथे उभे आहेत आणि नांदी गात आहेत, इथून सुरुवात होते आणि त्याच्यासाठी पूर्णच एक देखावा मी बनवला गेलेला आहे.
हं. हं. बनवलाय. हं, हं. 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 प्रत्येक वेळी नवीन देखावा बनवायचा म्हणजे त्याच्यासाठी कष्ट खूप लागतात, वेळ खूप द्यावा लागतो, पेशन्स खूप लागतात. पण जेव्हा तो देखावा साकारला जातो किंवा तो पूर्ण झाल्यानंतरचं एक समाधान खूप वेगळं असतं. याच्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं तो आनंद वाटतो आणि तुमचा देखावा बघायला येणारे काही लोक असतात, काही भाविक असतात, तर त्यांच्याकडून तुम्हाला मिळालेली प्रतिक्रिया कशी असती?
आता लोकांना लक्षात आले की हा काहीतरी दरवर्षी नवीन काहीतरी बघत असतो, त्यामुळे लोकांची आधीपासूनच उत्सुकता असते.
हं.
पूर्वीच्या काळी मी आता एकदम सरप्राईज द्यायचो की अ, पंधरा दिवस काम करायचो.
हं.
आईबाबांनाही पहिल्या वर्षी दाखवलं नव्हतं की मी काय करत होतो.
ओके.
गणपतीच्या दोन दिवस आधी मी दाखवलं की मी हे बनवलंय.
हं.
त्यावेळेला असं डायरेक्ट सरप्राईज द्यायचं असं काहीतरी वाटत होतं. पण नंतर लोकांनाच असं झालं की काय बनवतोय, त्यांनाच उत्सुकता लागून राहते.
हं, हं.
त्यामुळे ते बनवतानाच येऊन जातात आणि सगळ्यांना आवडतं, काहीतरी वेगळं करतोय, अ, त्यामुळं त्यांनाही खूप कुतूहल वाटतं आणि येतात भेटायला बरेच लोकं आणि नंतर दरवर्षी विचारत असतात, स्वतःहून मेसेज करतात की यंदा काय करतोय, अजून फोटोज नाहीत पाठवले, कधी येऊ बघायला, चालू असतं असं.
हं. हं, हं. हं. ओके. हं, हं. हं. तुम्ही सध्या कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहात?
माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे मेकॅनिकलमध्ये.
ओके.
तर कॉलेजमध्ये असताना मी एकांकिका करायचो कॉलेजमधून. मग त्याच्यानंतर ग्रॅज्युएशननंतर मी ठरवलं की मी या फील्डमध्ये येणार, पण त्याच्यासोबत मी फोटोग्राफी करायचो.
हं.
गेले सहा सात वर्ष झालं मी फोटोग्राफी करतोय.
हं, हं.
तर मग ठरवलं की मला कॅमेराच्या आसपास काहीतरी करायचं आहे.
हं, हं.
मग मी घरी सांगितलं की मला इंजिनिअरिंगमध्ये जॉब नाही करायचा आहे किंवा आय टीमध्ये काम करायचं नाही, की या कॅमेराच्या क्षेत्रात काहीतरी करायचं आहे.
ओके.
मग त्यानंतर मी सिरियलला लागलो आणि त्यानंतर स्टील फोटोग्राफर म्हणून होतो.
हं.
त्यानंतर मी पुण्याला गेलो आणि तिथे असिस्ट करायला लागलो.
हं.
मग सध्या मी सिनेमॅटोग्राफर म्हणून काम करतोय पुण्यामध्ये, पुणे मुंबई दोन्हीकडे.
ओके. हं.
गेले दोन वर्ष झाले एफ टी आय जे आपल्या पुण्यामध्ये आहे त्यांच्या स्टुडंट्सना असिस्ट करतोय.
ओके. तुम्ही यावेळी जो देखावा बनवलेला आहे अ, रंगमंचाचा, तर त्याच्यामध्ये तुम्ही मिनिएचर थीम का चूज केली? म्हणजे हे आपण मोठ्या प्रमाणात पण बनवू शकत होतो. एकच मोठा सेट बनवला, त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स तुम्ही जसं मगाशी म्हटलात की शाडूचे कॅरेक्टर्स असतील, तर असं वेगळं काहीतरी करता आलं असतं.
हं.
मग तुम्ही त्याचं मिनिएचर का सिलेक्ट केलं?
हां, एकतर जागेची कमतरता आणि दुसरी म्हणजे भांडवल. कारण की ह्या गोष्टी बनवायला खूप पैसेही लागतात आणि मी मागच्या वर्षी जे बनवलेलं असतं ते विकून जो काही भांडवल आलेलं असतं तेच मी याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो.
बरोबर. हं. ओके.
आणि मोठ्या गोष्टींना करायला हरकत काही नव्हती, पण त्यावेळेला एकच झाला असता, जर मोठा करायचा झाला असता तर एकच झाला असता किंवा रोज एक ठेवावा लागला असता.
हं. बरोबर.
मग आता प्रत्येक वेळेला माणूस रोज नाही येऊ शकणार घरी.
हं, हं.
मग असं ठरवलं की मिनिएचर बनवू, जेणेकरून नऊ नाटकं एकाच वेळेला आपल्याला बघता येतील.
बरोबर.
आणि मी घरामध्ये पण तसाच एक सेटअप केलेला आहे, जेणेकरून तो घर घरातला रंगमंच वाटला पाहिजे.
हं, हं.
मी खाली मोठं स्टेज केलेलं आहे, ज्याच्यावर साईडने असे पडदे टाकून खाली पीठ सारखं बनवलेलं आहे, जिथे मी बसतो, जिथून मी लाईट्स ऑपरेट करतो.
हं. ओके. ओके.
आणि त्यामुळं एकाच ठिकाणी एकाच वेळेला मल्टिपल नाटकं दाखवण्यासाठी मी मिनिएचर हा पॉईंट चूज केला.
चूज केला. मग आता हे जे सेट देखावा तुम्ही बनवलेला आहे, हा फक्त एकदा लाईट्स ऑन केल्यावरच तो देखावा संपतो, की त्याच्यामध्ये तुम्ही काही ट्विस्ट वेगळेपणा ठेवलेला आहे?
हां, याच्यामध्ये मी यंदा एक देखावा, जसं आपण मंडळांमध्ये बघतो की आवाजही असतात, लाईट्सही असतात, त्याच्यावरून ते घडत जातं, एक स्टोरी बिल्ट होत जाते.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
तसंच मी यावेळेला असं ठरवलं की प्रत्येक नाटकाची थोडक्यात माहिती आपण सांगायची.
हां, हां.
आणि मग त्यामुळं सुरुवात अशी होते की पहिली घंटा होते, अनाऊन्समेंट होते, थोडंसं इतिहासामधलं काही गोष्टी सांगितल्या जातात आणि मग त्याच्यानंतर तिसरी घंटा होते.
हं, हं.
तिसरी घंटा झाल्यानंतर नाटक सुरू होतं.
ओके. बरोबर.
नाटक सुरू होतं हे नांदी वाजूनच सुरू होतं. त्यावेळेला ब्लॅकआउटच असतो.
हं, हं.
जशी नांदी सुरू होते तसे लाईट्स येतात.
ओके.
मग नांदी संपते, त्याच्यानंतर मग ब्लॅकआउट होतो, दुसरं नाटक, तिसरं नाटक, असं करत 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 सगळी नाटकं होतात आणि शेवटी एकत्रितपणे ते दाखवून शेवटी संपवलं जातं.
हं, हं. हं, हं. म्हणजे हा एक थोडक्यात किती वेळाचा कार्यक्रम आहे तुमचा?
हा तेरा मिनिटाचा देखावा आहे, ज्याच्यामध्ये साऊंड पण आहे, लाईट्स पण आहेत, स्क्रिप्टिंग केलेलं आहे, माझ्या बाबांनीच केलेलं आहे, जे आकाशवाणीमध्ये कार्यक्रमाधिकारी म्हणून होते, तर त्यांनी स्क्रिप्टिंग आणि त्यांनीच रेकॉर्ड करून सगळं दिलेलं आहे आणि लाईट्स आणि हे ऑपरेट करून एक कॉम्बिनेशन बनवून एक देखावा तयार केलेला आहे.
ओके. हं, हं. ओके. हं, हं. हं. जे नाट्यप्रेमी आहेत त्यांच्यासाठी हा क्षण खूप छान असणार आहे की थोडंसं ते फ्लॅशबॅकमध्ये जातील असं म्हणायला हरकत नाही, कारण प्रत्येक नाटकाचं थोडक्यात ओळख आणि थोडक्यात तो नांदीचा आवाज आणि नाटकाची पहिली घंटा, दुसरी घंटा या सगळ्या गोष्टी ह्या पूर्ण देखाव्यातून त्यांना ऐकायला मिळणार आहेत, बघायला मिळणार आहेत. खरंच ही खूप छान गोष्ट आहे. ही संकल्पना खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मांडलेली आहेत. आपल्या इकडे गणपती उत्सवामध्ये देखावे जे केले जातात त्याच्यामध्ये काही स्पर्धा घेतल्या जातात, तर अशा कोणकोणत्या स्पर्धांमध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलं आहे आणि बक्षिसं तुम्हाला मिळाली आहेत, काय सांगाल?
हं. अ, मुळात ज्या स्पर्धा घेतल्या जातात त्या गौरी गणपती याच्या देखाव्याच्या स्पर्धा घेतल्या जातात.
हं, हं.
आमच्या घरी गौरी मोठ्या नसतात, त्यामुळं फक्त गणपती आणि कळसामधल्या गौरी असतात.
बरोबर. हं, हं.
तरी पण काही लोकं आहेत जे अशा स्पर्धा घेतल्या जातात. मी आत्तापर्यंत घेत नव्हतो, पण गेल्या वर्षी मी घेतलं.
हं.
दोन संस्थांनी त्याची कॉम्पिटिशन घेतली होती, त्याच्यामध्ये मला दोन्ही ठिकाणी पहिला नंबर मिळाला आणि मग त्याच्यातून आहेत कॅश प्राईज आणि त्यांनी ट्रॉफीज वगैरे दिले.
ओके. हं, हं. हां, हां. यावेळी केलेली तुम्ही देखाव्याची जी थीम आहे रंगमंच, नाट्यप्रेमी आहात असं वाटतंय, नाटकात काम केलंय तुम्ही म्हटलात सुद्धा, तुमच्या नाटकाचं नाव काय आणि कसा एक्सपिरियन्स होता तुमचा?
माझ्या नाटकाचं नाव वाटसरू आहे. आम्ही आत्ताच माझा जो मित्र आहे आकाश सुतार, त्याने दिग्दर्शन केलेलं आहे. आम्हाला काहीतरी स्टोरी टेलिंग करून दाखवायची होती, कारण की सामाजिक संदेश किंवा काहीतरी नाटकातून एकांकिकेतून देणं हे आम्ही ठरवलं की नको करायला पहिल्याच प्रयत्नामध्ये.
हं. बरोबर.
मग काहीतरी आपण स्टोरी टेलिंग करून बघू. मग त्यात त्याने असं ठरवलं की आपण वाटसरू ही कथा घेऊ, जी की चाळीस पन्नास वर्ष जुनी आहे, माडगुळकरांनी लिहिलेली.
हं. हं, हं. ओके. हं.
त्या त्या पिरियडची ती असल्यामुळं थोडंसं चॅलेंज होतंच. मग मी घरी सांगितलं की बाबांना की असं असं करतोय.
बरोबर.
बाबांनी सांगितलं की आकाशवाणीवर खूप आधी नभोनाट्य खूप गाजलं होतं हे, त्यामुळे जर जुन्या लोकांनी ते पाहिलं तर ते खूप कम्पेअर होणार आणि त्यांना आवडलं नाही तरी अवघड आहे.
हं. बरोबर, हो. हं. हां, नवीन प्रयत्न करताय तुम्ही त्याचा त्यामुळे.
मग हां, हे चॅलेंजिंग होतं. त्यामुळं मग आम्ही असं ठरवलं की आपण एक थिन लाईनवर राहू, जेणेकरून दोन्ही गोष्टी साधता येतील.
हं.
मग नवीन पिरियडमध्ये पण आणता येईल थोडंसं.
बरोबर.
आम्ही तो ज्या पिरियडमध्ये ती लिहिलेली त्याचे एक वीस वर्ष फक्त पुढे जाऊन शोले ज्या दरम्यान आला होता त्या दरम्यानची ती स्टोरी आम्ही तयार केली आणि त्याचा प्रयोग केला.
हं. हां, हां, हां. हं.
मग आम्ही पहिल्याच स्पर्धेत आम्हाला नंबर मिळाला, पहिलाच नंबर मिळाला पुण्यामध्ये.
हं.
त्याच्यानंतर आम्ही बरेच कमर्शियल प्रयोग केले आणि मुंबईला आत्ता नुकत्याच झालेल्या रा मराठी नाट्य परिषदेच्या नाट्यजागर या स्पर्धेमध्ये आम्हाला उत्तेजनात क्रमांक मिळाला आणि सेटसाठी नेपथ्यासाठी मला पहिला नंबर मिळाला महाराष्ट्रामध्ये.
ओके. हं, हं. ओके. अरे वाह!
त्यावेळेला सुबोधदादा आणि मुक्ता बर्वे जज होते.
हं, हं.
त्यामुळे त्याचे प्रयोग चालूच आहेत. मग आता नवीन काहीतरी करायचं असं डोक्यात आहे.
हं, हं. तुम्हाला मिळालेल्या बक्षिसाबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
या सर्व सिनेमॅटोग्राफी, डेकोरेशन किंवा नेपथ्य आवडणारी गोष्ट तुमची, या सगळ्या जर्नीमध्ये सिनेमॅटोग्राफीमध्ये तुमचं आता कशा पद्धतीनं काम चालू आहे?
मी सध्या असिस्ट करतोय सगळ्यांना. जसं मगाशी म्हणालो की एफ टी आयमधल्या स्टुडंट्सना असिस्ट करतोय, तर गेल्या दोन वर्षामध्ये सहा ते सात फिल्म्सना मी असिस्ट केलेलं आहे ॲज अ असिस्टंट सिनेमॅटोग्राफर म्हणून.
ओके.
तर गेल्या वर्षी आम्ही एक फिल्म केली होती, कन्नडा फिल्म होती ती, जी की कर्नाटकमधल्या एका फोकलोरवर म्हणजे दंतकथेवर आधारित ती फिल्म होती, की एका गावात एक म्हातारी कोंबडा चोरून घेऊन जाते आणि त्यामुळं त्या गावात सकाळी तो कोंबडा ओरडत नाही, त्यामुळे त्या गावात सूर्यच उगवत नाही.
हं. ओके. बरं. हं, हं. हं, हं.
ही ती एक दंतकथा होती, याच्याभोवती फिरणारी ती स्टोरी होती.
ओके.
ती आम्ही शूट केली, एफ टी आयचं प्रोडक्शन होतं. त्याच्यानंतर ती असं आम्हाला न्यूज मिळाली की ती कान्ससाठी नॉमिनेट झाली आहे, जे की कान्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल फ्रान्समध्ये होतं, जे की खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप प्रेस्टिजियस आहे.
हं, हं. हं, हं.
तर तिथे नॉमिनेट झाली यातच आम्हाला खूप आनंद होता.
बरोबर. हं.
जशी स्पर्धा झाली तर तिथे आम्हाला ला सिनेफ या कॅटेगरीमधून आम्ही होतो, तर तो ला सिनेफ अवॉर्डच मिळाला, म्हणजे आम्हाला नंबरच आला तो.
हं. ओके. हं, हं.
तर तिथून मग याची जर्नी सुरू झाली या फिल्मची. तिथून मग आम्ही इंडियामध्ये बेंगलोर फिल्म फेस्टिवल असेल किंवा मुंबईचे असतील तिथे जिंकलो आणि त्यानुसार अशा बऱ्याच फिल्म्स केलेल्या आहेत.
हं.
मी इंडिपेंडेंटली स्वतःही शूट करतो काही films.
Okay.
I F P म्हणून fifty hour film making challenge असतं, ज्यामध्ये मागच्या वर्षी माझी फिल्मला सिल्वर फिल्म अवॉर्ड मिळाला होता आणि यावर्षीही मी आत्ता गेल्या आठवड्यात शूट करून आलो आहे, आता त्याचा रिझल्ट लागेल.
अरे वाह! ओके.
बाकीच्या साईड बाय साईड माझ्या दोन तीन फिल्म्स आत्ता इन प्रोसेस आहेत.
अरे वाह! ही खूप छान गोष्ट आहे आणि स्वतःला चॅलेंज देऊन प्रत्येक वेळी तुम्ही नवीन काहीतरी करताय आणि ही गोष्ट खरंच शिकण्यासारखी आहे. या सर्व देखावा बनवण्याच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला नक्कीच मदत लागली असणार आहे आणि कशा पद्धतीने कुणी कुणी तुम्हाला मदत केली, काय सांगाल?
मी नेहमी कधीच मदत घेत नव्हतो, पण यावेळेला खरंच गरज होती.
हं. हं, हं.
त्यामुळं मी बऱ्याच लोकांची मदत घेतली. घरापासूनच सुरुवात केली. आई आणि बाबांनी मला खूप मदत केली.
ओके.
एकतर आई, मी ज्या रंगमंचांना पडदे असतात तर तेही मी लावलेले आहेत, तर ते आईने शिवून दिले.
हं, हं.
आई शि शिलाई काम करते, तर मी म्हणलं आईला की तू करून दे.
बरोबर.
आणि बाबा हे साऊंड आणि या स्क्रिप्टिंग, नाटक वगैरे या क्षेत्रात असल्यामुळे त्यांना म्हणालो की तुम्ही स्क्रिप्टिंग आणि ऑडिओ बनवून द्या.
हं. मोठी दोन कामं आई-बाबांनी तुमची सॉल्व्ह केलेली आहेत.
हो, आणि अ, भांडवलही त्यांनीच दिलं <chuckles> असंही म्हणता येईल.
ओके.
आणि परत अ, माझे काही मित्र होते ज्यांनी मला यासाठी खूप मदत केली. एक म्हणजे कौशिक खरे, ज्याने लाईटसाठी मला मदत केली.
हं.
त्याने सर्किट बनवून देणं किंवा लाईट्स आणून देणं, जोडून देणं, हे त्यानं काम केलं.
ओके.
आणि दुसरा आकाश सुतार, त्याने मला जे मिनिएचर्समधले जे प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे छोटा डब्बा असेल, छोटे आपले कप असतील किंवा एका नाटकात गणपती आहे, छोटासा गणपती असेल, तुळस असेल, तर हे सगळं त्याने बनवून दिलं.
हं. हां, हां. हं. ओके. शाडूचं बनवलं होतं हे?
हां, शाडू मातीचं तेही ब बनवलेलं आणि ते मी नंतर चिटकवलं सेटमध्ये.
ओके. हां, हां. हं.
अजून काही लोकं होती, माझ्या वहिनी असतील, ज्यांनी मला अ, थिएटर्सची नावाचे फॉन्ट बनवून दिले.
हं, हं, हं.
अजून अशीच बरीच लोकं आहेत ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मला मदत केलेली आहे.
हं. बऱ्याच जणांचे ह्या देखाव्याला हात लागलेले आहेत आणि खरंच खूप छान संकल्पना तुम्ही निवडलीत, छान पद्धतीने त्याची मांडणी केलीत आणि तुमच्याशी बोलून आता पूर्ण तो देखावा माझ्या डोळ्यासमोर दिसतोय आणि नक्की श्रोत्यांना सुद्धा हा अनुभव आलेला असणार आहे ऐकल्यानंतर.
हं, हं.
Thank you so much, तुम्ही इथे आलात, तुमचा वेळ दिलात आणि छान छान देखाव्यांबद्दल तुम्ही माहितीसुद्धा दिलीत आणि आमच्या सर्व मित्रमैत्रिणींना याचा पुढच्या वर्षीच्या देखाव्याला उपयोग होईल तुमच्या काही आयडियाज घेऊन वापरून, आणि तुम्ही आलात याबद्दल आकाशवाणीकडून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
हरहुन्नरी कलाकार सारंग पाटील यांच्याशी आकांक्षा जोशी हिनं केलेली बातचीत आत्ताच आपण ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते श्रीनिवास जरंडीकर, निवेदन महेश इनामदार. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती होती.